दोन जुलै मंगळवारच्या दिवशी उत्तर प्रदेशच्या हाथरस जिल्ह्यात एका बाबाची कथा होती. त्या ठिकाणी लाखो लोक पोहोचता आणि तिथे चेंगराचेंगरी होऊन जाते. ह्या घटनेत आतापर्यंत एकशे वीस पेक्षा जास्त लोकांचा मृत्यू झालाय आणि खूप सारे लोक जखमी झाले. आणि मित्रांनो, काहींचा तर तपास पण लागत नाहीये कोण आहे ते फेमस बाबा की त्यांना पाहायला एवढे लोक हजर झाले आणि काय आहे या बाबांची History आणि या लोकांच्या मृत्यूला जबाबदार कोण. चला तर सुरुवातीपासून सुरू करूया. दोन जुलैला दोन वाजता युपीला नारायण साकार हरी बाबांचा सत्संग चालू होतं. जेव्हा त्यांची ही कथा संपली तेव्हा ही चेंगराचेंगरी सुरू झाली. काही लोक दावा करताय की बाबांनीच मंचावरून सांगितलं होतं की तुम्ही माझ्या चरणाची धूळ घेऊन जा आणि तुमच्या घरात जर काही प्रॉब्लेम असेल तर त्यांच्या कपाळावर ही धूळ लावून द्या, तो चांगला होऊन जाईल. म्हणून जेव्हा बाबा सत्संग करून जात होते त्यांच्या मागे लोकांचा जमाव हा सुटला. लोकांना फक्त बाबांच्या चरणाची धूळ हवी होती. त्यांना हे नाही दिसलं की त्यांच्या पायाखाली बाया आणि मुले दाबले जात आहे. लहान पोरांवर पाय ठेवून ते पुढे जात आहे. ह्या कार्यक्रमात ऐंशी हजार लोकांची परवानगी दिली होती एस डी एम ने, पण कार्यक्रमात तब्बल अडीच लाख लोक हजर झाले. पण नंतर बाबांनी सांगितलं की माझ्या चरणाची धूळ घेऊन जा, म्हणूनच ही चेंगराचेंगरी जास्त वाढली. नेमके हे बाबा आहेत कोण की एवढे लोक त्यांच्या मागे पागल आहेत? हे भोले बाबा पहिले युपी पोलीस मध्ये काम करत होते, पण हे त्यांच्या भक्तांना सांगता की ते आय बी मध्ये काम करत होते, पण हे सरासर खोटं निघालं. पोलीसमध्ये असताना पण ते प्रवचन देत होते, पण तेव्हा कमी लोक यायचे. जेव्हा जास्त लोक त्यांच्याकडे जायला लागले तेव्हा त्यांनी पोलिसाची नोकरी सोडली. काही रिपोर्टच्या अनुसार अशी माहिती भेटते की त्यांच्यावर क्रिमिनल केसेस होत्या, म्हणून त्यांची हकालपट्टी केली गेली. बाबा त्यांच्या भक्तांना सांगता की त्यांच्या हातात सुदर्शन चक्र दिसतं. त्यांच्या एजंट्सद्वारे ही खबर सगळीकडे पसरवली की बाबांकडे खूप शक्ती आहे. अशा प्रकारे मासूम लोकांना फसवलं गेलं. आता मित्रांनो, तुम्ही कमेंट करून सांगा की यात चूक कोणाची आहे, त्या बाबांची ज्यांनी लोकांना फसवलं की त्या लोकांची जे लोक या चक्रव्यूहात फसले. असेच नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहे, म्हणून व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.